समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
नुकत्याच झालेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये भारतीय सैन्य दलानं गाजवलेल्या अप्रतिम पराक्रमाबद्दल सैन्य दलाचे आभार मानण्यासाठी खटाव तालुक्यातील वडूज येथे तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तहसीलदार बाई मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ही तिरंगा रॅली संपन्न झाली. तिरंगा रॅलीसाठी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, वडूज नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, खटाव तालुका भाजप अध्यक्ष अनिल माळी, प्राध्यापक बंडा गोडसे सर, वचन शहा, नायब तहसीलदार महेश गायकवाड, वडूज बीडीओ शेख मॅडम, सर्व नगरसेवक, नगरसेविका, हुतात्मा हायस्कूलचे प्राचार्य SR Jadhav sir, Shivaji high school प्राचार्य JH Jadhav तसेच सर्व शासकीय कर्मचारी, पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. सूत्रसंचालन राजेंद्र जगदाळे सर यांनी तहसील ऑफिस, शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, बाजारपेठ, शेतकरी चौक, बाजार पटांगण, ST stand, पुन्हा तहसील ऑफिस असा रॅलीचा मार्ग होता.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय किसान, जय जय मातरम, मातरम!
जय मातरम, मातरम!
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय!
आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्या नेतृत्वाखाली जी रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आदरणीय मुख्यमंत्री माळी, मॅडम, BDO madam, त्याचबरोबर शिक्षण अधिकारी मॅडम, दुसरे स्टाफ आहेत, सर्व शासकीय अधिकारी, हुतात्मा हायस्कूलचे सर्व सहकारी आणि विविध या अकॅडमीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, उपस्थित म्हणजे आज ही रॅली होणं फार गरजेचं होतं. पण या रॅलीमध्ये आणखी नागरिक आले असते तर आणखी त्याला जरा खूप चांगलं वळण लागलं असतं. कारण ही काही एखाद्या पक्षाची रॅली नाही, एखाद्या संघटनेची रॅली, ही या देशातल्या नागरिकांची रॅली. आजपर्यंत अनेक युद्ध झाली, पण आजपर्यंतच्या युद्धामध्ये कधी राजकारण नाही. इंदिरा गांधींच्या काळात युद्ध झाली, लालबहादूर शास्त्रीच्या काळात युद्ध झाले, अटलजींच्या काळात युद्ध झाली. ज्यावेळी इंदिरा गांधींच्या काळात पहिलं युद्ध झालं, त्यावेळी अटलजींनी त्यांना रणरागिणी अशी उपमा दिली. संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा राहिला. शास्त्रींच्या वेळी तेच झालं, अटलजींच्या वेळी तेच झालं.
या तालुक्याचे मुख्याध्यापक साहेब, खंडाचे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी मित्र. खरं तर पहलगाममध्ये जे झालं, काळभोरसे सरांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, म्हणजे जे होतं ते सर्व भयानक होतं. म्हणजे अचानक आपल्यालाही अनपेक्षित असणारं अचानक त्या दिवशी हल्ला झाला आणि आपल्या भारतीयातील सगळे जे त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेली लोक होते त्यांच्यावर तो हल्ला झाला. त्यानंतर भारतीय सैन्याने जो काही ऑपरेशन सिंदूर गेलं हे आपल्या प्रत्येकाला त्या दिवशी काय चाललंय हे सर्वांना माहीत होतं. खरं तर ह्याच्या कल्पना आम्हाला हळूहळू यायला लागल्या की आता ही परिस्थिती खूप बिकट होत जाते की काय, कारण रजा बंद झाल्या. मुंबईमध्ये एका केससाठी गेलेले तेव्हा दिसलं की अशी मुंबई अशी शांत व्हायला लागली होती. असं वाटत होतं की इथं कोणी माणसं आता राहतायत की नाही. पण त्याचबरोबर तिथं ऑफिसला जे ऑफिसला असं जाणवत होतं, जे काही सैनिक सुट्ट्या घेऊन आले होते तर त्यांची काही कामं असतील तर मॅडम आता आम्ही ह्या कामासाठी आलो होतो, आमचं काम संपवा, कारण आता आम्हाला रजा संपून परत माघारी बोलवले. या जेव्हा गोष्टी अशा समोर घडतात तेव्हा असं जाणवतं हे सैन्य आपल्यासाठी काय करतं. आपण बऱ्याचदा म्हणायचो सैन्य सीमेवरती आपल्यासाठी राहतं आणि त्याच्यामुळे आपण इथे निश्चिंत झोप घेत असतो. ऑपरेशन सिंदूरने.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन गुरव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.